असं डोंबाळ होतं सगळं हे असं यातून असं वाफ आणि याच्यातून त्या पाना इथून अशा गरम. तर आमचं म्हणजे इकडे घरी ते राहुल आहे ना ते.
सांगता नाही येत, आजी. सांगता नाही येत ना.
वन्य प्राणी.
राहुल, राहुल.
काही नाही, मी आल्यावर आणतो ना.
बर बर बर.
लागला असेल फोन.
मी निलेश मनोहर गव्हाणे, राहणार मड, तालुका जिल्हा बुलढाणा, मड येथील रहिवासी असून आमच्या शेताच्या बाजूला फॉरेस्टचं जंगल असल्याकारणानं तिथं 4 ते 5 आयशर आल्या, त्यातली एक खाली गेली. ते एका गाडीतल्या 10 ते 12 ड्रम त्यांनी डोंगरात लोटून दिले. त्याच्यामुळे तो गॅस तिथं ते बॅलर फुटले. त्या गॅसमुळं अर्धा किलोमीटर अंतरावर झाडं, मोठमोठ्याले झाडं की 10-10, 20-20 वर्षाची झाडंसुद्धा करपटले. तर बाजूला कवळे मिरचीचे रोप आहे, आमचे शेतीचे मालाचे माल आहे कवळे कवळे, तिच्यावर जर काही परिणाम झाला तर याची नुकसान भरपाई कोण देणार आम्हाला?
सर, मळघाटात नेमकी काय घटना घडलेली आहे?
आज दुपारी 4 वाजता आम्हाला फोन आला, 112लाही कॉल आला होता की कोणतरी अज्ञात वाहन आहे MH 18 नावाचं आयशर, ते त्या बुधनेश्वरजवळ डाव्या बाजूला फरदापूरच्या हद्दीमध्ये जंगलामध्ये याच्या खाली डोंगराच्या खाली काहीतरी अज्ञात केमिकलचे ड्रम फेकून दिलेले आहे आणि त्या ड्रम फुटून जळून त्यामुळे नाही का त्याच्या वासामुळे किंवा त्यातल्या हवेमुळे तिथले झाडं झुडपाचे पानं करपून जात आहे, जळून जात आहे, लहान गवतसुद्धा जळत आहे. ह्या याच्यावरून आम्ही नाही का फायर आमचे स्टॉप तिथे पाठवला. पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून फायर ब्रिगेडची वाहन बोलावले. फायर ब्रिगेडची वाहनाचं ते खूप खाली तिकडे असल्या आत लांब असल्या कारणाने पाण्यात पाईप पुरत नव्हता, त्यामुळे काही विझवण्याचा प्रयत्न केला, पण ते अजूनही तसेच जळत आहे. त्यातलं कुठलं केमिकल अज्ञात केमिकल आहे का त्याच्या वासामुळे सर्व तिथे गुदमरल्यासारखं होतो, अंगाची जळजळ होते, डोळे आग होतात, हातापायाला म्हणजे त्वचेला आग होते आणि सर्व तिथले झाडं झुडपं, सागाचे पानं सर्व जळून गेलेलं आहे, वाळून गेलेलं आहे, काही झाडंही वाळून गेलेले आहे, गवतसुद्धा वाळून गेलेले आहे. तर याची माहिती आम्ही फरदापूर ठाणेदार API Sable यांना फोनद्वारे दिली. तसेच तिकडच्या फॉरेस्टला त्याबद्दल कारवाई करण्याकरता माहिती दिली आहे. सध्या आम्ही तिथून सर्व स्टाफ, सर्व बघ्यांचे लोक वगैरे सर्व हटवून दिलेले आहे, ज्याच्यामुळे कुठली प्राणहानी किंवा दुसरी हानी व्हावी नाही. बस.